maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी साहिल रामटेके. आता मी सध्या साकोली आगारामध्ये आहे. साकोली आगारामध्ये असताना आता साकोलीच्या बसस्थानकावर सध्या ह्या ठिकाणी मी उभा आहे आणि बसस्थानकावर उभा असताना सध्या काय म्हणतात त्याला प्लॅटफॉर्म नंबर 7वर उभा आहे आणि सध्या आपल्याला ह्या बसस्थानकावर प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळत आहे. इथं शालेय विद्यार्थिनी खूप दूरदूरून शिक्षण घेण्यासाठी येत असतात. इथं MP Patil college तसेच इतर मोठमोठे कॉलेज असल्यामुळे दूरदूरून इथं विद्यार्थी वर्ग येत असतात. आजचा दिवस शनिवार आहे आणि शनिवार दिवस असल्याने इथं प्रचंड अशी गर्दी होत असते. मात्र हे जो साकोली आगार आहे हा समस्येचा जणू माहेरघरच बनलेला आहे आणि ह्या संदर्भात तुम्हाला मी प्रत्यक्षदर्शी दाखवणार आहे. आता तुम्ही बघू शकता, मी आता एका बसमध्ये जाणार आहे. बसमध्ये एवढी प्रचंड गर्दी आहे की एखाद्याचा कधी अपघात होईल हे न सांगण्यासारखं आहे. आता आपण तुम्हाला मी News15 मराठीच्या माध्यमातून तुम्हाला ही रिपोर्ट दाखवणार आहे. बघू शकता, ही बस आहे. ही बस चालली आहे साकोली, वडद, सुकडी, महालगाव आणि वांगीला. ह्या बसमध्ये तुम्ही बघू शकता शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात इथं गर्दी पाहायला मिळत आहे आणि ह्या बस क्रमांक आहे जवळपास MH 07C 9097. ह्या बसवर इतकी गर्दी आहे की कमीत कमी मला तर सांगायला अशी लाज वाटत आहे की नेमकी हे आगार एक प्रकारचा समस्याचा माहेरघर बनलेला आहे. इथलं कुठल्याही पद्धतीची योग्य अशी काळजी घेतली जात नाही. एखादा जर समजा कदाचित जर असा वाईट प्रकार घडला तर जबाबदार कोण, ह्या ठिकाणी मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता मी बसवर चढून तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता की ही बस आहे. ह्या बसवर तुम्ही बघू शकता की एवढे विद्यार्थी आहेत, यांना साधी बसायला पण जागा नाही आहे. हा थेट दरवाजा आहे, दरवाजा लागणार नाही आहे, तरीसुद्धा ह्याकडे कोणतरी लक्ष देणार की नाही ह्या ठिकाणी आता मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आपण ह्याच्या अगोदर बातमी तर लावली नाही, मात्र मी News15 मराठीच्या माध्यमातून हेच सांगणार की कुठंतरी प्रवाशांच्या जीवाशी साकोली आगार हा कुठेतरी खेळ खेळत आहे आणि ह्या अगोदर समजा कदाचित एखादा समजा अपघात झाला तर जबाबदार हा साकोली आगार राहील असे मी ह्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही बघू शकता की मी सांगतो म्हणून नाही, खरंच प्रत्यक्षदर्शी मी तुम्हाला दाखवणार आहे. ही एवढी प्रचंड गर्दी आहे. बसचा जो हा दरवाजा हा लागणार नाही आहे. आता आपण तरी ह्याकडे कुठेतरी संबंधित जे काही कर्मचारी असतील हे याकडे लक्ष देणार का, हा या ठिकाणचा मोठा प्रश्न आता नागरिकांनी उपस्थित केला आहे. कॅमेरामॅन सुधीर शिवणकरसह साहिल रामटेके, News15 मराठी, साकोली, भंडारा.